आदिवासी भटके विमुक्त जाती जमाती महासंघ संघटनेच्या वतीने आज विठ्ठलनगर भागात विमुक्त दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी तालुक्यातील भटक्या विमुक्त कुटुंबाकडे जातीचे दाखले, रेशन कार्ड, उत्पन्नाचे दाखले नायब तहसीलदार निरंजना पराते, पुरवठा अधिकारी गांगुर्डे, संजय गांधी निराधार योजनेचे प्रवीण पाटील, पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. संघटनेचे तालुकाध्यक्ष शरद राऊळ यांनी आलेल्या सर्व मान्यवरांना शाल व पुष्प देऊन सत्कार केला. तसेच भारताच्या स्वातंत्र्यानंतर प्रथमच भटके विमुक्त दिन साजरा होत असल्याने शासनाने संघटनेच्या वतीने आभार व्यक्त केले. भारताच्या इतिहासात भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी वंचितांना मानाचे स्थान दिल्याचे यावेळी नमूद करण्यात आले.
नाही आणि रेशन कार्डसुद्धा काढासाठी इतकी आपत्ती आलेली आहे का राहण्याचे पुरावे.
भटक्या विमुक्त जातीच्या लोकांना प्रशासकीय पातळीवरून सर्वतोपरी मदत करण्यात येईल असे आश्वासन उपस्थित
तहसीलदार, प्रांत याच्याशी चांगले संबंध असतात. हे चार लोकांची नावं घेऊन जायचे.
रावांनी सांगितलं तसं आपल्याकडे उर्वरित सगळ्या लोकांना आपण रेशन कार्ड, उत्पन्नाचे दाखले वगैरे देण्याचा.
अधिकाऱ्यांनी उपस्थितांना देऊन विविध दाखले कसे काढावे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी तालुका व शहरातून भटक्या विमुक्त जाती जमातीचे पदाधिकारी व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
अनेक प्रकार प्रकारे हा समाज मागासलेला आहे साहेब. आज मदरी, गारुडी, घेसरी, शिकलकरी, राऊळ, कंजारभाट, रावळ, बहुरूपी, जोगी, योगी, वाघरी, पारधी, रामोशी हा जो समाज आहे हा आजही गाव कसा राहतो. तर यांना अनेक प्रकारचे आज तुम्हाला सांगतो अनेक याच्यापासून वंचित आहे सुविधांपासून. या समाजाला स्वतंत्र जर याची जर जनगणना झाली तर आज हा समाज मुख्य प्रवाहात येईल आणि या समाजाच्या अनेक प्रकारचे प्रश्न सुटतील आणि यांना एक मानव म्हणून जगण्याची आणि यांना जे काही घटनेनुसार हे सगळे बाबतीमध्ये या सुविधा मिळतील असं मी आपणास या ठिकाणी विनंती करीत आहोत.